Hello friends, welcome back to my channel. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. म्हणजे ॲक्च्युली ही एक घटना किंवा सिच्युएशन माझ्यासोबत काल घडली, तर ती मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते. काल संध्याकाळी 5, 5:30, एक्झॅक्ट टाइम मला आठवत नाहीये, पण 5, 5:30च्या सुमारास मला एक कॉल आला. माझ्याकडे ट्रू कॉलर आहे म्हणून मला तो कॉल कोणत्या नावाने होता हे मला समजू शकत. तर तो कॉल आलेला अजय शर्मा म्हणून. तर मी तो रिसीव्ह केला. मला वाटलं कोण डिलिव्हरी बॉय असेल, मिशोचे माझे पार्सल येणार होते, तर मला वाटलं कोण पार्सल माझं घेऊन आलं असेल आणि मी म्हणून रिसीव्ह केला. पण मग ते जे पुढे घडलं ते खूप धक्कादायक होतं. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच हे अनुभवलंय. कदाचित तुमच्यापैकी असेल, तुम्ही अनुभवलं असेल किंवा तुमच्यासोबत हे घडलं असेल. माझ्यासोबत ते घडलं. मी चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, वाईट गोष्टी शेअर करते, सगळं शेअर करते, म्हणून मला हे तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ काढते. तर मला तो अननोन नंबरचा फोन आला, मी रिसीव्ह केला. समोरून मला त्याने विचारलं की Aamrapali Sasane बोलते का? तर मी बोलली हो. ॲक्च्युली तो हिंदीमध्ये बोलत होता, त्याची लँग्वेजची टोन अशी पंजाबी होती आणि तो हिंदीमध्ये बोलत होता. मला माझ्या फोनमध्ये ती पूर्ण कॉल रेकॉर्डिंग सेव्ह झाली आहे, कारण अननोन नंबरचे माझ्या फोनमध्ये सगळे कॉल्स रेकॉर्ड होतात, तर ती रेकॉर्डिंग माझ्या फोनमध्ये आहे. तर मग मी बोलली हो. तर त्याने माझ्या पप्पांचं नाव घेतलं की मुक्ताजी ससानेंचं काही पेमेंट बाकी आहे, तर त्यांनी मला तुमच्या अकाउंटवर करायला सांगितलं. तर मला काही कळलं नाही. मी बोलली कसलं पेमेंट? तर त्याने काही सांगितलं नाही. तर मला वाटलं त्यांनी कोणती ते कामं वगैरे घेतात बांधकामाची, तर त्यांचे काही असेल पेमेंट वगैरे राहिलं असेल, किंवा ते आता गावी गेलेत, गावी एक दोन घरं त्यांनी आमची रेंटवर आहेत म्हणजे आईची, तर त्याचं कदाचित रेंट आलं असेल, तर माझ्या अकाउंटवर एक दोनदा ते रेंट पाठवलं गेलं होतं, म्हणून मला वाटलं ते असेल. तर मी बोलली ठीक आहे चालेल, तुम्ही करू शकता माझ्या अकाउंटवर नंबरवर GPay. तर त्याने मला माझा फोन नंबरही सांगितला की हा तुमचा फोन नंबर आहे का? तर मी बोलली हो, हाच माझा फोन नंबर आहे. तर मग तो बोला ठीक आहे, मला 13,000 पेमेंट करायचंय, तर मी पहिले 10,000 करतो आणि नंतर 3,000 करतो. तर मी बोलली ठीक आहे चालेल. तर त्याने 10,000 पहिलं मला पेमेंट म्हणजे मेसेज केला की 10,000 तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर झाले म्हणून. मला मेसेजही आला, पण मला काही समजलं नाही. मला वाटलं हा ठीक आहे चालेल. तर मी त्याला बोलली हा आल्या. आणि मग नंतर तो बोलला आता मी तुम्हाला 3,000 पेमेंट करते. मी बोलली ठीक आहे. तर मग त्याने 30,000 ट्रान्सफर केलेल्याचा मला मेसेज पाठवला आणि बोला ओ नो, मैंने आपको 30,000 ट्रांसफर किया है ना मैम, तो आप मुझे आपका जो 3000 है वो लेके बाकी का रिफंड कर सकते हो क्या? मलाही काही समजलं नाही, काहीच म्हणजे मला लक्षात आलं नाही. तर मी पण बोलली ठीक आहे चालेल, मी करते, तू फोन कट कर, मी तुला तुझं रिफंड करते म्हणून. तर तो मला म्हणत होता की नको, तू फोन कट करू नको, फोन चालू ठेव आणि मला ते रिफंड आहे ते कर, तू जीपेमध्ये जा आणि मला GPay कर बोलतो, फोन चालूच राहू दे. तर मग मला काही समजलं नाही. तर मी बोलली हा फोन कशाला चालू ठेवायला सांगतोय फोन. बोलली नाही नाही, आप फोन कट कर दीजिए, मैं आपको रिफंड कर दूंगी आपका. तर तो ऐकायलाच तयार नाही, तो बोलतो फोन चालू राहू दे आणि तसंच GPay कर. मग मला कुठेतरी अशी क्लिक झालं माइंडमध्ये की हा नक्कीच काहीतरी fraud करतोय माझ्याशी, हा स्कॅम करणारा असेल किंवा हा फसवणारा असेल असं मला वाटलं. म्हणून मी बोलली मर तिकडे असं बोलली आणि फोन मी कट केला. कट केला तेवढ्यात मग मी माझ्या पप्पांना फोन केला. आणि फोन केला आणि त्यांना बोलली की तुमचं कोणी अजय शर्मा वगैरे ओळखीचं आहे का? तर ते बोलले नाही, माझा अजय शर्मा वगैरे कोणी असं ओळखीचं नाही. मी बोलले तुमचं काही पेमेंट बाकी आहे का कोणाकडे कामाचं वगैरे? ते बोलले नाही, माझं काहीच पेमेंट बाकी नाही आहे, असं काही कोणाचे फोन वगैरे माझं काहीच हे नाहीये, तू हे नको करू. मी बोलले ठीक आहे. मग मी त्यांना सगळं माझ्या सोबत झालेलं घटना सगळी त्यांना सांगितली. ते पण टेन्शनमध्ये आले की काय झालं म्हणजे हे. तर ते बोलले की अमित सोबत शेअर कर, अमित म्हणजे माझा भाऊ. तर मी बोलली ठीक आहे चालेल. तर मग मी माझ्या मिस्टरांना कॉल केला. तर मिस्टरांना मी सगळी झालेली घटना सांगितली. ते बोलले अरे तू ते लोक असे असे GPay केला असता, तू तुझं पिन टाकला असता, त्याने तुझ्या अकाउंटमध्ये सगळे पैसे त्यांनी हे केले असते, चोरले असते, हे केलं असतं, ते लोक स्कॅमर असतात, fraud असतात, फ्रॉड कॉल असतात, तू काय एवढा वेळ त्यांच्याशी बोलली, ते मला ओरडायला लागले. बरोबर आहे, कारण काही होऊ शकलं असतं, त्यांनी माझा फोन हॅक केला असता, काही करू शकले असते ते. पण एवढं माझ्या माइंडमध्ये आलं की हा हॅकर आहे आणि मी फोन कट केला, GPay मी चालू केला नाही. आणि मी कालपासून GPay मी माझं जीपेने पेमेंट केलेलं नाहीये, कारण मला भीती वाटते की मी कदाचित जीपेमध्ये पिन टाकेल आणि त्यांनी माझा फोन हॅकवर ठेवला असेल तर मग हॅक होऊ शकतो, म्हणून मी काहीच केलं नाहीये. आणि मग <coughs> माझे मिस्टर बोलले थोड्या वेळासाठी तू GPay हे करू नको. मग बोलली ठीक आहे. तर त्याचा पूर्ण मेसेज माझ्याकडे आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे. तर मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते की पुढे जाऊन तुम्हालाही असं कोणी कॉल केला किंवा काही केलं की तुम्हाला पेमेंट करायचं आहे की किंवा तुमच्या कोणीच ऍक्सिडेंट झालंय त्याला पैसे भरायचे, तुम्ही त्या नंबरवर पेमेंट करा, पैसे पाठवा वगैरे असे काहीही कॉल येऊ शकतात. तर तुम्ही ह्या कॉल्सना बळी पडू नका. हे सगळे स्कॅमर आहेत, त्यांनी त्यांचा धंदा बरोबररित्या पसरविलाय बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये, आपल्या आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये. ते एवढे त्यांनी एकदम सुरळीतपणे ते लोक लोकांना असं त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवितात आणि त्यांची एवढी मेहनतची कमाई जी असते ते लोक एका मिनिटात ते लोक आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतात. म्हणून तुम्हाला सांगते, असे कोणतेही अननोन नंबरचे कॉल आले, ते तुम्हाला OTP मागत असतील किंवा बोलत असतील मी फोन चालू ठेवतो, माझं GPay, तू जीपेचं माझं रिफंड कर किंवा काय कर, असं करू नका. ते लोक तुमचे सगळे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतील. कितीही असो माणसाचे पैसे, 100 रुपये असू दे किंवा लाख रुपये असू दे, ते आपल्या मेहनतची कमाई आहे आणि कोण असं घेते ते आपल्या जीवाला किती लागते. तर मग मी ह्याची कंप्लेंट करायला बँकेतही गेलेली, पण आज फोर्थ सॅटर्डे असल्या कारणाने बँक बंद होती, म्हणून मग मी घरी परत आली. आणि सायबर क्राईमची एक साईड असते, त्याच्यावर पण मी कंप्लेंट रजिस्टर करत होती, पण ते काही ओपन झाले नाही, काहीतरी नेटवर्क इश्यू होता म्हणून. पण मला असं वाटलं की मी माझ्या यूट्यूबवरती, मी सोशल मीडियावरती हे माझा एक्सपिरियन्स शेअर करू, जे माझ्यासोबत झाले ते दुसरं कोणासोबत होऊ नये म्हणून मी ते शेअर करते तुमच्यासोबत. तुम्हीही असं काहीही कशाला बळी पडू नका. पाहिजे तर मी कॉल रेकॉर्डिंग अटॅच करू शकते जर मला शक्य झाली तर. आणि ते मेसेजचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेत आणि दुसऱ्या क्षणाला त्याने ते इनबॉक्समध्ये मेसेज पाठवलेले ना, ते त्याने डिलीट केले. मी स्क्रीनशॉट काढून अगोदरच ठेवलेला आणि मी कम्पेअर केलं की आपल्याला जे बँककडून मेसेज येतात आणि त्याचे मेसेजेस टोटली डिफरंट आहेत. थोडंफार त्याच्यामध्ये ना त्यांनी फेरबदल केला आहे. आपल्याला इथं your account number येतो, आपला एंडचे 4 डिजिट येतात आणि मग so and so amount is debited, so and so amount is credited. पण त्यांचं कसं होतं, your bank आणि this much amount is credited आणि त्यांचाच अकाउंट नंबर. आपल्या तिथे कुठेही अकाउंट नंबर मेन्शन नसतो, काहीच नसतो. मी वाटलं तर स्क्रीनशॉट मेसेजचा अटॅच करेल ह्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा. तर मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करते की अशा कोणत्याही स्कॅमला बळी पडू नका. काहीही OTP मागत असेल, जीपेची पिन मागत असेल, कुणालाही काहीही देऊ नका प्लीज. हा मेसेज शक्यतो जिथपर्यंत फॉरवर्ड करता येईल, शेअर करता येईल तेवढा शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या रिलेटिव्हपर्यंत. त्यांनाही कळू द्या की असे खूप सारे लोक आहेत जे आपल्या पैशांवर, आपल्या मेहनतच्या कमाईवर डोळा ठेवून आहेत. तर तुम्ही लक्षपूर्वक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.
भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा चॅनल जर युजफुल तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला काही ह्याच्यातले इन्फॉर्मेशन तुमच्या उपयोगाची वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि त्यांनाही सतर्क करा, अवेअर करा, एवढीच माझी विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. मी थोडीशी कॉल रेकॉर्डिंग अटॅच करते, तुम्ही बघू शकता, तुम्ही ऐकू शकता, बघा.
हाँ।
ये आम्रपाली बात कर रहे
हाँ।
हो? मुक्ता जी ने नंबर दिया है आपका.
क्यों?
वो मुक्ता जी का पेमेंट डाल रहे हूँ आपके नंबर पे, GPay है ना सेम नंबर पे?
हाँ हाँ हाँ, 8169 है ना, 8169 स्टार्टिंग में.
हेलो, ये 8169716849 लास्ट में.
हाँ हाँ हाँ.
इस पे aamrapali ये शासन करके नहीं मारे,
ससाने. हाँ हाँ, मेरा ही है, मेरा ही है.
बराबर है ना?
बराबर बराबर.
एक मिनट में मैं इसी पे डालता हूँ, जैसा पेमेंट है एक बार कंफर्म कराना आप.
ओके, ठीक है, चलेगा.
एक मिनट,
चलेगा, हाँ.
1 सेकंड चालू रखो, मैं अभी डालता हूँ.
हाँ, चालू है, चालू.